नमस्कार मित्रांनो, माझं नाव सुभाष दगडू कुमकर. आज जालना येथं आपले दोन हजार पंचवीस कृषी प्रदर्शनमध्ये आपले पंजाब कंपनीचे मळणी यंत्र आठशे पंचवीस रेनफोर्स म्हणून छोट्या ट्रॅक्टर सत्तावीस एच पी पासून ते चाळीस एच पी पर्यंत चालवणार बॅक टोकरी मळणी यंत्र उपलब्ध शिवतारा अग्रो सर्व्हिसेस जालना राजू रोड इथे मिळेल. याची फॅसिलिटी म्हणजे जे आपण मळणी यंत्रातून धान्य क्लिनिंग ते काढवल्यानंतर बाकीच्या मळणी यंत्राला जो आपण मात्र म्हणतो गावरान भाषेमध्ये, ते खाली पडतात, ते परत टाकावं लागतात, त्याला ते परत काढायची जरूरत नाही. तर याच्यामार्फत ह्या याच्यामध्ये गोल पाईपमध्ये याच्यात रिटर्न येऊन हा पाठीमागे बॅक टोकरीमध्ये पडला जातो, तो रिटर्न परत त्याला जातो. याला माणसं जेवढा आपलं समजा आपण जे खळं करतो त्या खळ्यात जेवढा वेळ जातो आपला तो वेळ वाचतो, हा परत रिटर्न चालला जातो. त्याच्यानंतर याला स्पेशली गिअरबॉक्स दिलेला आहे खाली मल्टीक्रॉप, त्याच्यामुळे ट्रॅक्टरवरती लोड जास्त येत नाहीये.
हम्म. अच्छा.
त्याच्यानंतर परत धान्य आपल्याला जर खाली लागत असेल तर खाली, परत ट्रॅक्टरमध्ये जर ट्रॉलीमध्ये जर यायचं असेल तर इन्व्हर्टर पण प्लस दिले गेलेला आहे.
हम्म. हा.
त्याच्यानंतर आपल्याला धान्य काढल्यानंतर थोडंसं काही खराब आलं, क्लिनिंग जर करायचं असेल नुसतं तर क्लिनिंगसाठी इथे सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
हम्म.
त्याच्यानंतर परत आपल्याला ट्रॅक्टरचा ज्यावेळेस समजा दोन सीझन असते आपले, एक दुसरं उन्हाळ्याचं जे सीझन असतं त्यात ट्रॅक्टरचा आर पी एम रेस कमी करून सुद्धा जर धान्य फुटत असेल, रेस कमी करून मशीनचं कमी होत नसेल तर मशीनचा आर पी एम सुद्धा कमी जास्त करण्याची सिस्टीम याच्यावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर परत ही बॅक टोकरी पाठीमागे साईडला जर आपल्याला घास जास्त जाम झाला काहीतरी झाला त्याच्यासाठी आपल्याला रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स पण दिले गेलेला आहे. याच्यावरती खाली दाबून धरलं, जर घास जाम झाला असला तो रिव्हर्स फॉरवर्ड पाठीमागं रिव्हर्स होला जातो, याला सोडला की परत मशीन ज्या कंडिशनमध्ये आहे त्या कंडिशनमध्ये चालल्या जाते. त्याच्यानंतर जर आपण धान्य टाकत असताना बाय चान्स काही गुंतलं काहीतरी झालं तर पलीकडे ट्रॅक्टर मशीन बंद कर मशीन बंद करण्याच्या वेळ तिकडे जास्त जाण्यापुरती इथे जर हा स्टँड असा जरी केला हा इथंच थांबतो, तिकडे ट्रॅक्टर चालू असतं, ते एक सुविधा उपलब्ध आहे. त्याच्यानंतर आपल्याला ही कटर सुविधा उपलब्ध आहे याच्यामध्ये, जे तुम्हाला जाम काही झालं त्याच्यातून तो बाहेर हे केला जातो, त्याच्यात परत त्याच्यात त्या कटरमधून जर जाम झालेला असेल तर तो बाहेर फेकतो तो याच्यात पडला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाकीच्या मळणी यंत्राला जे लेबर जास्त लागतात आपल्याला, ते लेबर समजा चार लागत असेल तिथं तीन जण हँडल करू शकतात, कारण टोकरी आहे खाली टाकण्यात जास्त लोड येत नाहीये आणि मशीनची क्वालिटी एकदम चांगल्या प्रकारे उपलब्ध आहे.
हम्म.
हे मळणी यंत्र आपल्याला जालना राजू रोडला शिवतारा अग्रो सर्व्हिसेस इथे मिळेल. खाली मोबाईल नंबरवर संपर्क करा, मोबाईल नंबर पंच्याण्णव बावन्न एकावन्न पन्नास पंधरा.
तर आता तुम्ही जसं अ, माहिती सांगितली तर त्यामध्ये अ, बाकीच्या मळे यंत्रासाठी जे अ, जो घास आपण टाकतो किंवा जो माल आपण टाकतो असतो, अ, गहू किंवा अजून काही सोयाबीन वगैरे, तर त्याला वरती असतं किंवा साईडला असतं.
हो हो, साईडने असेल, बॅक टोकरी
हां, तर हां, तर याला या ठिकाणी.
हा ठिकाणी आहे.
ओके, म्हणजे सोपं जाईल समजा लोकांना.
हे सोपं जाईल, लेबर कमी पण लागतं आणि लेबरचं सध्या जास्त प्रमाणात हे होऊन जातं, त्याच्यामुळे आहे.
ओके. हम्म, हम्म.
आणि याला रिव्हर्स फॉरवर्ड पण उपलब्ध आहे.
ओके.
त्याच्यानंतर मशीनचा आरपीएम कमी जास्त करण्यासाठी आहे, स्पेशल खाली गिअर बॉक्स आहे, त्याच्यावरती हे होतं.
हम्म, हम्म. ओके.
आणि त्याच्यानंतर कटर सुविधा समजा यांना जास्त
आता हे कटरचा, तुम्ही जे म्हटलं कटर सुविधा, तर ही याचा फायदा काय होतो?
हम्म. यांना जे आपलं बोललं ते आहे, त्याचे कट करण्याची क्षमता यांनाच्यामुळे जर जास्त वाढते.
जास्त वाढतो.
हम्म.
ओके.
बरोबर.
त्याच्यानंतर आणि
दोन माणसं लागते तिथं एक माणूस इथं ऍडजस्टमेंट करू शकतो.
इथं म्हणजे एक मनाचं जर छोटं जर खळं असेल, ते दोघं नवरा बायको जरी असेल, ते दोघं जण टाकायला जरी असले,
ते तर आहे. दोन चार किंवा दोन चार दोन चार पोते जर फळं असले आणि लोक काही किंवा रोजदार लावायला पुरवत नाही, त्याच्यासाठी एक जण आपला घरगुती माणूस याच्यामध्ये ऍडजस्टमेंट करू शकतो एकलाच.
हे आणि विशेष म्हणजे ही मशीन छोट्या ट्रॅक्टरसाठीच उपलब्ध आहे.
हा हा नंबर एक.
ओके.
तुम्ही मोठ्यापर्यंत वापरू शकता, त्याला काय उपलब्ध आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर परत हा नऊशे दहा पण उपलब्ध आहे.
याच्यामध्ये मोठं आहे. हा. तर ते, अ, तुम्ही मात्रेविषयी सांगत होता की कशा पद्धतीने काम करत.
आपलं दुसरं मळणी यंत्रणा जे साध्या मळणी यंत्रणा जे आहे ना, आपलं हे मात्र खाली पडतात, आपल्याला ते परत काढावं लागतं, त्यामुळे तो लेबरला परत टाकून तेवढाच आपला टाइम आहे होतो.
हां. हम्म. बरोबर.
ह्या मळणी यंत्राद्वारे आपल्याला ते मात्र परत काढण्याची जरूरत पडत नाहीये.
हम्म, हम्म.
जे मात्र खाली पडणार आहे ते ह्या पाईपमध्ये याच्यात पडलं का याच्याद्वारे असंच रिटर्न पाठीमागं त्याच्याच बॅक टोकरीमध्ये चाललं जातं आणि ते लगेच त्यात चाललं जातं.
हम्म. ओके.
म्हणजे याला आपलं जे परत खाली पडून गोळा करून ते परत टाकवायची गरज नाही.
हम्म, हम्म. गरज नाही.
हे चालू रनिंगमध्येच मात्र याच्यात बंब्यात टाकून पाठीमागून ते बॅक टोकरीमध्ये जाऊन आणि त्याच्याच मशीनमध्ये चाललं जातं.
अच्छा.
आपला तेवढा वेळ त्यामध्ये वाचतो.
तर, अ, याची प्राइस वगैरे काय?
सर याची प्राइस हा तीन लाख साठ पर्यंत चालला जातो, तीन लाख साठ हजारापर्यंत.
तीन लाख साठ. ओके.
पण आज प्रदर्शनामध्ये याच्यावर डिस्काउंट देण्यात आला आहे, ते वीस हजारचा डिस्काउंट भेटून जाईल.
हम्म. हम्म.
ते सत्तावीस ते एकतीस मार्च पर्यंत बुक जो काही त्याला वीस हजारापर्यंत डिस्काउंट दिला जाईल.
अच्छा, म्हणजे हां. ओके. जर एखाद्याला डिलिव्हरी पाहिजे असेल, होम डिलिव्हरी, तर मिळून जाईल.
हो, मिळून जाईल सर. फक्त त्याला त्याला जो डिझेलचा खर्च आहे थोडा तो याच्या खर्च द्यायचा, काय
तीन लाख साठ हजार, वीस हजार डिस्काउंट.
डिस्काउंट भेटेल.
ओके, चालेल. धन्यवाद सर.